नमस्कार मंडळी, मी भारती, Bharti Home Kitchen YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी, वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. चला मग किचनमध्ये आलो आहोत आपण. मस्तपैकी आज नवीन रेसिपी पाहूया आणि साधी सोपी आहे, तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणेच एकदम भारी रेसिपी आहे. आकार नाही, कलर नाही, डिझाईन नाही, मस्त एकदम कोणतेही त्याला साहित्य कमी आणि चविष्ट अशी रेसिपी, तोंडाला पण चव वाढवेल अशी आपली एक रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करणार. तर टोपलीत आधी कांदे दिसत आहे, तर आज कांद्याचीच रेसिपी आहे स्पेशल, सर्वांना आवडणारी पण आहे. त्याला कोणताच आकार नाही किंवा कोणताच कलर नाही. बघूया चला रेसिपीला. तर मस्तपैकी कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो उभा न चिरता आडवा कांदा धरून चिरलेला आहे, बघू शकता आपण. आपण मस्तपैकी आज कांदे भजी करणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे कांदा भजीला कोणताच आकार किंवा कलर वगैरे नसतो, जो सगळ्यांनाच आवडतो. कांदे चिरून घेतलेले भरपूर सारे, आपल्याला जसे आवडेल रेसिपीला खात असेल त्याप्रमाणे आपण कांदे चिरून घ्या. आपण कांदे चिरून घेतलेले बघू शकता, तसे स्लायसेस वेगळे वेगळे करून सुट्टे सुट्टे करून घेतलेले आहे आणि एका टोपल्यात काचेचे भांड्यात टाकून घेतलेले आहे बॉलमध्ये सगळे सुट्टे सुट्टे करून कांदे व्यवस्थित. त्यासोबतच मीठ आणि कोथिंबीर टाकून घेणार, कारण की मिठाने पाणी वगैरे सुटतात, मग त्याप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर मिक्स करून आपण 5 मिनटं बाजूला ठेवणार आहोत. बाजूला ठेवले का इकडं बेसन घेतलेले एक वाटीभर आणि त्यासोबतच तांदळाचे पीठ आहे थोडेसे, लाल तिखट, हळद, मीठ. मीठ आपण आधी पण वापरलेले आहे, तर मीठ आपण आपल्या चवीनुसार टाकून घेणार. ओवा, हळद, लाल तिखट, आपल्याला जे मसाला आवडत असेल तो मस्तपैकी मिक्स करून व्यवस्थित आपण पाणी न टाकता हे सर्व साहित्य मिक्स केलेले आहे, कारण की कांद्याला पण पाणी सुटते आणि तेव्हा आपण मीठ लावून बाजूला ठेवलेले आहे. आता याच्यात पण मीठ टाकलेले आहे थोडेसे साहित्यात, बेसन पीठमध्ये बघू शकता आपण. आता टोपले घेतलेले आणि कांदे वगैरे आपण मीठ लावून ठेवलेले आहे, दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर केलेले आहे, बघू शकता आपण. सर्व कांदे व्यवस्थित स्लायसेस करून घेतलेले आहे बारीक बारीक. त्यासोबतच बेसन पीठ टाकले आणि पाणी न टाकता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करणार आहे आपण. आपण हिरवी मिरची पण टाकू शकतो, आपल्याला आवडत असेल तर, काही हरकत नाही. आता पाणी न टाकता हे व्यवस्थित लावून घेणार आहे पीठ आणि आता थोडासा हपका मारणार आहे पाण्याचा फक्त, कारण की ओलसरपणा यासाठी जास्त आपल्याला ओलसर किंवा चिपचिप करणार नाही.
चिपचिप झाले का त्याचे कुरुम कुरुम भजी लागणार नाही, एकदम क्रंची भजी होतात, मस्त कुरकुरीत. बघू शकता आपण किती ड्राय केलेलं आहे पीठ. आता थोडंसं पाण्याचा हपका मारलेला आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवणार आहे. आणि कांदे आपल्याला जसे आवडत. इकडं तेल पण तापलेले आहे. याला भजीला कोणतंच आकार नाही, बघू शकता आपण जशा येईल हातात त्याप्रमाणे आपण कडक तेला सोडलेले आहे. आता मध्यम हीटवर तळून घेणार आहोत. थोडे थोडे करून आपण पोषण घेऊन तळून घेणार आणि जोपर्यंत तेलाची बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आलटून पलटून आपण भजी तळणार आहोत. आपण बटाटा वगैरेही टाकू शकतो आवडत असला तर. खूप भारी होतात भजी वगैरे. मस्त मध्यम हीटवर तळणार आहे. छोटे छोटे पोषण घेऊन आपण कुरकुरीत भजी तळण्यासाठी घेतलेले आहे. आता एका चमच्याच्या सहाय्याने आपण थोडेसे फिरून घेणार आहोत तेलात, कारण की ते ओलसरपणा कमी झाल्याशिवाय भजींना हलवता येत नाही. छोट्या चमच्यानेच बघू शकता आपण. याचप्रमाणे दुसरी पण बॅच तळणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. आता झारा घेतलेला आहे आणि झाऱ्याच्या सहाय्याने आपण तेल निथळून घेणार आहोत. बघू शकता आपण तेलाचे बुडबुडे सर्व कमी झालेले आहे. सर्व भजी तळून घेतलेली आहे आणि आता काढून घेणार आहे एका ताटात. बघू शकता आपण खूप भारी झालेली आहे. आता त्याचप्रमाणे दुसरी बॅच पण तळणार आहोत. कमी साहित्यात एकदम टेस्ट वाढवणारी रेसिपी आहे. आणि झटपट होतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहत जा. बघू शकता किती भारी झालेली आहे कांदी भजी. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भारती होम किचनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.